सध्या रशिया आणि युक्रेनमध्ये युद्ध सुरू आहे, पण या युद्धात तिसरा कोणताही देश उतरला नाही. दुसरीकडे भारत आणि पाकिस्तानमध्ये सुद्धा संघर्ष झाला, पण त्यातही तिसरा कोणताही देश उतरलेला नव्हता. इस्रायल आणि पॅलेस्टाईन यांच्या युद्धातही तिसरा कोणताही देश उतरला नव्हता, पण जसं इस्रायल आणि इराणमध्ये युद्ध सुरू झालं त्यात अमेरिका उतरली, याचाच अर्थ युद्धात तिसऱ्याची एंट्री झाली. असं का झालं असेल? अमेरिकेच्या युद्धात उतरण्याची नेमकी कारणं काय आहेत आणि परिणाम काय आहेत, या सगळ्याचा हा स्पेशल रिपोर्ट पाहूयात.
Iran Israel युद्धात अमेरिकेची एंट्री. दहाव्या दिवशी अमेरिका युद्धात उतरली. इराणच्या तीन आण्विक ठिकाणांवर अमेरिकेचा हल्ला. दोन आठवड्यांचा इशारा, हल्ला मात्र दोन दिवसात. अमेरिकेला एकाही युद्धात ढकलणार नाही याचा वाद करत सत्तेवर आलेल्या डोनाल्ड ट्रम्प यांनी शेवटी अमेरिकेला युद्धात ढकललंच. इस्रायल इराण युद्धाच्या दहाव्या दिवशी अमेरिकेनं इराणच्या तीन आण्विक ठिकाणांवर हल्ला केलाय. असं काय घडलं की अमेरिकेला इराण इस्रायलच्या युद्धात उतरावं लागलं, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. त्याचं उत्तर ट्रम्प यांनी हल्ल्यानंतर केलेल्या संबोधनात दिलंय.
For forty years, Iran has been saying death to America, death to Israel. They have been killing our people, blowing off their arms, blowing off their legs with roadside bombs.
America आणि इराणमधला संघर्ष हा जवळपास पंचाहत्तर वर्षांचा आहे. या संघर्षाच्या मुळाशी आहे ते इराणमधलं तेल आणि नैसर्गिक वायूचे साठे. कधी काळी इराण आणि अमेरिकेची मैत्री होती. दोन्ही देशाचे संबंध चांगले होते, पण त्या संबंधांना पहिला धक्का बसला एकोणीसशे त्रेपन्न मध्ये. एकोणीसशे त्रेपन्न मध्ये इराणमध्ये नेमकं काय घडलं बघूया. इराणमध्ये पंतप्रधान होते मोहम्मद मोसद्दिक. ते धर्मनिरपेक्ष मॉडर्न सुधारणावादी म्हणून प्रसिद्ध होते. मोसद्दिक यांचा इराणच्या राजेशाही धार्मिक सत्तांवर लगाम होता. अमेरिकन गुप्तचर संस्था सी आय एचं मोसद्दिक यांच्या विरोधात षडयंत्र बघायला मिळालं. अमेरिकन मोहम्मद मोसद्दिक यांचा तख्तापलट केला. इराणमधला शहा आणि धार्मिक सत्तांना अमेरिकेनं पाठबळ दिलं.
पहिली गोष्ट म्हणजे हा हल्ला मला वाटतं की प्रतिकात्मक आहे. त्यांनी सतत सांगितलं होतं की इराणनी आपली आण्विक प्रगती बंद करावी, आमचा इस्रायलला सपोर्ट राहील, आम्ही युद्धात उतरू. ह्या कुठेतरी त्यांना तो सपोर्ट डेमॉन्स्ट्रेट करायचा होता, दाखवून द्यायचं होतं की आम्ही खरंच इस्रायलच्या बाजूने युद्धात उतरू शकतो.
दुसरा प्रसंग एकोणीसशे एकोणऐंशी सालचा. एकोणीसशे एकोणऐंशी साली इराणमध्ये इस्लामिक क्रांती झाली. या क्रांतीच्या मागे एक मोठा नेता होता, त्याचं नाव अयातुल्ला रुहोल्लाह खामेनी. अमेरिकेनं इराणमध्ये तख्तापलट केला आणि राजाला गादीवर बसवलं. तसं धार्मिक सत्तेचे प्रमुख असलेले खामेनी निर्वासित झाले. त्यांनी पॅरिस, तुर्की, इराकमधल्या निर्वासितांचं जीवन व्यतीत केलं.
पण तुर्की, इराकमध्ये ते काही शांत बसले नव्हते. अमेरिकन धोरणं, त्यांचा इराणमधला हस्तक्षेप यावर ते तुटून पडायचे. शेवटी व्हायचं तेच झालं. इराणमध्ये एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये इस्लामिक कट्टरवाद्यांनी सत्ता हस्तगत केली. खामेनी इराणमध्ये पोहोचले आणि तिथूनच अमेरिकेच्या विरोधात ते भूमिका घेत राहिले. एकोणीसशे त्रेपन्न मध्ये अमेरिकेनं जे केलं त्याचा परिणाम होता हे एकोणीसशे एकोणऐंशीची इस्लामिक क्रांती आणि गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षात अमेरिका जे काही मध्यपूर्वेत करतेय त्याचा परिणाम आहे सध्याचा संघर्ष.
युएसनी सांग अणु केंद्रांवर हमला करायचा होता, तो एका विशिष्ट कारणासाठी करायचा होता आणि तो त्यांनी एका मिशन मध्ये संपवलेला आहे. त्यामुळे ते परत परत त्या गोष्टीच्या साठी इराणमध्ये जातील अशी शक्यता कमीच आहे.
इराणमध्ये निवडणुका होतात, सत्ताधारी बदलतात, त्यानुसार पंतप्रधान सत्तेवर येतो, मंत्रिमंडळ असतं, पण सर्वोच्च सत्ता आहे ती अयातुल्ला खामेनी यांच्याकडेच. अखेरचा शब्द हा खामेनींचाच. ते सुप्रीम लीडर. त्यांच्याच नेतृत्वात इराणनं आण्विक शक्ती मिळवण्यासाठी प्रयत्न चालवले. त्यासाठी चीन, रशियाची वेळोवेळी मदतही घेतली. इराणकडे अणुबॉम्ब आला तर अमेरिकेच्या धोरणांना धक्का बसू शकतो. एवढंच नाही तर अरब जगतात असलेला अमेरिकेचा दबदबाही कमी होऊ शकतो. अमेरिकेला स्वतःचे हितसंबंध अबाधित राखण्यासाठी इराण अण्वस्त्र सज्ज नकोय. त्यामुळे ट्रम्प यांनी थेट इराणवर हल्ला केलाय.
दुसरी बाब अशी झाली की माझ्या मते की they are testing waters असं जे इंग्लिशमध्ये म्हणतात, म्हणजे त्यांनी हा एक हल्ला केला, आण्विक तळ उद्ध्वस्त केले आणि त्यांची विमानं परत आली आणि आता ते वेट अँड वॉच पॉलिसी आत्मसात करतील. ते बघतील पुढचे दोन तीन दिवस की आखाती देश जे सुन्नी आहेत, शिया नाही आहेत किंवा ज्यूही नाही आहेत, त्यांची प्रतिक्रिया ह्याच्यावर काय येते, Saudi Arabia, Oman, U A E, Bahrain यांची प्रतिक्रिया काय येते, चायना आणि रशिया कोणती पावलं उचलतात आणि त्याप्रमाणे ते आपली पावलं ह्याच्या पुढची उतरतील. मला अजूनही वाटतं की त्यांनी युद्धात पूर्णपणे उडी घेतलेली नाहीये. त्यांनी फक्त एक हल्ला केला जो प्रतिकात्मक आहे आणि त्यांची पुढची रणनीती ही आता इतर देश जे आत्ता युद्धात नाही आहेत ते काय निर्णय घेतात ह्याच्यावर अवलंबून राहील.
इस्रायल अमेरिका हे ऐतिहासिक मित्र आहेत. अरब देशांना धाकात ठेवण्यासाठी अमेरिकेनं कायम इस्रायलची मदत घेतली आहे किंवा वापर केलाय. आताही ट्रम्प आणि नेतन्याहू यांनी इराणच्या माध्यमातून अरब देशांमध्ये जरब बसवण्याचा प्रयत्न केल्याचं दिसतंय. Bureau report, N D T V Marathi.